दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या लाचेचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. यातच आता नवापूर police ठाण्याचे police निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांना पन्नास हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. Nashik एलसीबीच्या पथकाने त्यांना अटक केल्याने police वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चोवीस एप्रिल रोजी Nashik लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून ज्ञानेश्वर वारे यांना रंगेहात अटक करण्यात आली. गुजरात राज्यातील एका प्रकरणात गुन्हेगार असलेल्या आरोपीला अटक न करण्यासाठी तसेच प्रतिबंधात्मक कारवाई टाळण्यासाठी दीड लाख रुपयांची मागणी त्यांनी केली होती. अगोदर एक लाखांची पूर्तता झाल्यानंतर पुन्हा पैशाची मागणी केली असता पन्नास हजार रुपये स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रचलेल्या सापळ्यात वारे यांना रंगेहात पकडण्यात आले. घटनेची माहिती मिळताच शेकडोच्या संख्येने जमाव तहसीलदार कार्यालयाकडे जमा झाले असता नवापूर police ठाण्याचे police निरीक्षक यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सदरची कारवाई Nashik परिक्षेत्राचे police अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली Nashik लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे police निरीक्षक संदीप घुगे यांच्यासह पथकाने केली आहे. दरम्यान आता लाचखोर अधिकारी ज्ञानेश्वर वारे यांच्यावर काही कारवाई होणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान police हे जनतेचे रक्षक म्हणून ओळखले जातात. नागरिक त्यांची अडचण घेऊन पोलिसांकडे जात असतात. मात्र नवापूरचे police निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी लाच स्वीकारल्याने नागरिक संताप व्यक्त करताय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.